नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. माझ्या गावापासून एक 20 किलोमीटरवर जोरवाडी गाव आहे, सॉरी बेंबळाची वाडी. तुमचं नाव राहुल बहुरे, बरोबर? तुमच्या गावामध्ये एक 3-4 शेतकऱ्याचं मी काम केलं होतं. तुम्ही त्यांच्या बागा बघून मला बोलवलं. आता मला तुमच्याकडे येऊन जवळपास एक 1.5-2 महिने झाले. तुम्हाला मी फवारण्या दिले होते 2, खताचा डोस बाहेर सांगितला. आता तुमची बाग रोडवर, बरोबर, आणि तुमच्या बागेची भयंकर दुरावस्था होती, बाग अत्यंत खराब होती आणि तुम्हाला आंब्याबहराचं नियोजन करायचं आहे. तर आपण तुम्हाला जे सांगितलं तुम्ही त्या प्रकारे एक 30-40% काम तर केलंच. तर आज रोजी तुमच्या बागेमध्ये जबरदस्त ग्रीनरी झाली.
हो.
पानाचा रंग बघा तुम्ही, झाडं एकदम हिरवेगार झाले, बरोबर ना?
हो हो.
मला सांगा तुम्हाला किती पर्सेंट आजच रिझल्ट आल्यासारखं वाटतो?
एक 50% आजच रिझल्ट आलेला.
50% तुम्हाला आज रिझल्ट आलेला आहे.
हो.
आणि याच्या पुढं तुमचा जो नवीन माल लागणार आंबेवर तो चांगला लागणार. अजूनही झाडामध्ये तुमची जी डेव्हलपमेंट राहिलेली ती झाडं डेव्हलप होणार, पानाची संख्या वाढणार, पानाची साईज वाढेल, हिरवेपणा वाढेल, मालही तुमचा चांगला लागेल. तुम्हाला आपण ज्याही इन्स्ट्रक्शन सांगितल्या, मशागत बंद करणे, वर्षातून एक वेळेस शेणखत वापरणे, ठिबकचं पाणी असेल किंवा लोड पाणी असेल तर तुम्ही म्हणजे जेही मॅनेजमेंट तुम्हाला मी दिलेलं आहे तुम्ही त्याप्रमाणे केलं आणि करता पण. तुम्हाला खतही दिलं, फवारण्या पण दिल्या. आता इथून पुढं स्टोरेज फवारण्या तुम्हाला ते सगळ्या लिहून देणार. म्हणजे तुम्ही मी सांगतो तशा प्रकारे जर काम केलं तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार, मालही चांगला निघणार. जसा तुमच्या गावात इतर लोकांचा निघाला होता किंवा निघतोय तसंच तुमचं. आणि विशेष म्हणजे तुमच्या गावात माझ्याकडे जवळपास आता 10-12 प्लॉट आहे, बरोबर आहे ना? या इकडे आता तुम्हाला असं वाटतं का एखादं म्हणजे एखाद्या कोपऱ्यात झाड खराब राहिलं?
नाही सर, नाही.
किती झाड आहे तुमचे?
हे 300 झाले, 375 सर.
300 झाड आहे, 375.
हो सर.
बरं, मी यायच्या अगोदर झाड कसे होते?
सर, त्यांची दुर्व्यवस्था झालेली होती, काड्या वगैरे, पान कमी होते.
काड्या होत्या. हां, पान म्हणजे ग्रीनरी कमी होती बुवा.
हां, एक कमी होती, पिवळा आहे पण.
तर आज रोजी तुम्हाला कसं वाटतं नेमकं?
हा, 50% एकदम ग्रीनरी आली आता.
50% आली, बरोबर. आता एक गावाच्या जवळ होतो मी, रस्त्यावरून चाललो होतो म्हणून मी आज आलो.
हो सर, हो सर. हो सर.
असंच एक एखाद्या परत ज्यावेळेस येईल मी परतही व्हिडिओ बनवू आपण.
हो सर. हो सर.
तुम्ही म्हणले स्पेशल तर स्पेशलही येईल, तसं काही नाही, कारण तुमचं आणि माझं अंतर जवळ आहे, कारण दूर जायला मला पुरत नाही.
हो सर. हो सर. हो सर.
या इकडे 2 मिनटं.
आणि मी कधीच असं एखादं झाड दाखवत नाही.
नाही सर.
बरेचसे व्हिडिओ बनवणारे काय करतात, चांगल्या झाडाजवळ व्हिडिओ काढतात.
हो हो.
आपलं तसं नसते.
नाही नाही.
आपण जे आहे ते रिअल रिअल वस्तुस्थिती. तर बघा तुम्ही तुमचे झाडं म्हणजे मला आज या ठिकाणी 50% रिझल्ट आला तुम्ही म्हणले, ठीक आहे 50% होईना पण मला आलं, तुम्ही काम केलं त्याचं समाधान आहे.
हो सर.
कारण जर काम केलं नाही
हो सर.
हा, डॉक्टरकडून गोळ्या दिल्या तर मग खाल्लं नाही तर गुण हो ना, नुसतं हा सांगून दिले.
तर होत नाही, लोक करत नाही. बरं, बरेचसे लोक काय करतात, पैसेही देतात
हा.
हा, पैशाचं
हा, पण
पण काम केलं तर रिझल्ट येतो.
काही नाही. हां. हो.
हा, डॉक्टरकडे गुन्हा राहत नाही मग त्याचे.
आता माझं जे कर्तव्य, मी काय मग कुठल्या कंपनीचं कुठल्या दुकानदार मला पैसे देत नाही, मी कुठल्या कंपनीचं काम करत नाही.
नाही.
जेवढं पाहिजे मी तेवढंच देणार, मी शिल्लकचा खर्चही देत नाही.
हो.
आणि मी स्वतः एक शेतकरी आहे.
हो ना, हो ना. मग शेतकरी असं म्हणतच ते फार वस्तू.
तर तुम्हाला या ठिकाणी चांगला, आता तुमचा मिरग माल पण चांगला आहे, आंब्यासुद्धा या ठिकाणी चांगला लागेल तुमचा, दोन्ही मिळून तुमचे चांगले पैसे होतील.
हा. हो ना. हा.
तुमचा या व्हिडिओमध्ये मी नंबर देणार, जी वस्तुस्थिती ती खरी खरी तुम्ही सांगायची,
हो सर, चालेल.
हा.
हो, काही
आमचं काही चुकलं असेल तेही सांगायचं.
नाही नाही.
नाही नाही नाही.
नाही नाही,
हा हा, जे गोष्ट आहे, जे बरोबर आहे तुमचं.
हा, जे जे खरंच सांगणार ना त्याला काय.
उद्या चालू नाही जर तुम्हाला वाटलं रिझल्ट नाही आला ते तुम्ही म्हणजे त्यावेळेस व्हिडिओ बनवून मी त्यावेळेसही तुम्हाला हेच बोलणार.
हा, सांगू शकतो.
हा.
असं आपलं म्हणजे माझ्याकडे असं खोटं बिटं काम नाही करत आपण.
नाही, खोटं करून फायदा नाही. मग मार्केटवर यायचं माणसं चांगलं यायचं ना.